आज मी तुम्हाला गव्हाच्या पिठापासून सर्वात सोपे लाडू बनवून दाखवणार आहे. ज्यांना लाडू जमत नाही ते सुद्धा हे लाडू बनवू शकतात, इतके सोपे आहे. म्हणून आज मी तुम्हाला रक्षाबंधन स्पेशल इथे लाडू बनवून दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकता, त्यासाठी आपल्याला जाड बुडाची कढई घ्यायची आहे. इथे मी ही जाड कढई घेतलेली, त्यामध्ये अर्धी वाटी साजूक तूप घेतलेले. ज्या वाटीने आपण गव्हाचे पीठ घेणार आहे त्याच वाटीने आपल्याला इथे साजूक तूप घ्यायचं आहे. आता हे तूप छान असं गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये रवा घालायचा आहे. ज्या वाटीने आपण गव्हाचे पीठ घेणार आहे त्याच वाटीने आपल्याला इथे पाव वाटी आपण इथे रवा घेतलेला आहे. हा रवा बारीक घ्यायचा आहे, बारीक नसेल तर थोडासा मिक्सरला फिरून घेतला तरी चालेल. आता हा तुपावरती छान असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. छान असा मस्त फेसून वरती येणार आहे. तुम्ही बघू शकता छान असा जेव्हा फेसल आणि छान असा भाजला जाईल त्यामुळे काय होतं, लाडू पण छान असे दाणेदार येतात आणि चवीला सुद्धा खमंग असे लागतात. त्यामुळे आपल्याला ही जी स्टेप आहे भाजायची ती जर व्यवस्थित केली तर तुमचे लाडू कच्चे पण राहणार नाही आणि खायला पण खूप स्वादिष्ट बनतात. म्हणून इथे आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे आणि बघू शकता छान असं फेसून आलेलं आहे, असंच आलं पाहिजे. आणि गॅस आपण इथे फास्ट केलेला आहे. फास्ट गॅसवरती आपण थोडंसं 2च मिनटं आपण इथे हा रवा भाजून घेणार आहे आधी, नंतर यामध्ये गव्हाचं पीठ घालायचं आहे. रवा घातल्यामुळे हे लाडू असे टाळूला वगैरे चिटकत नाही, म्हणून आपण यामध्ये रवा घातलेला आहे. आता हा रवा 2 मिनटं मी छान भाजून घेतला आहे. 2 ते 3 मिनटानंतर आपल्याला यामध्ये गव्हाचे पीठ घालायचे. ज्या वाटीने आपण तूप घेतलं होतं, जे नेहमी आपण चपात्यांसाठी जे पीठ वापरतो तेच पीठ आपण इथे वापरणार आहे. तर बघा रवा छान आपण 4 ते 5 मिनटं भाजून घेतलेला आहे. मी अजून थोडंसं वाढवून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असा भाजलेला आहे, कारण की रवा पिठापेक्षा थोडासा जाडसर असतो, म्हणून आधी आपण रवा भाजून घेतल्यानंतर बघा तुम्हाला रव्याची वाटी दाखवलेली ती छोटी आणि ही वाटी मोठी आहे, म्हणजे त्या वाटीने मी अर्धा वाटी घेतला तर ह्या वाटीने पाव वाटीच रवा होता. आता एक वाटी आपले हे गव्हाचे पीठ घालून घ्यायचे आणि छान तुपावरती भाजून घ्यायचे. जेवढं छान तुम्ही भाजशाल तेवढी त्याची छान चव पण येते, खमंग असा वास येतो. जसं भाजत जाशाल तसतसा त्याचा वास पण मस्त येत जातो. तर आपण हे भाजून घ्यायचे. 4 ते 5 मिनटं आपण हे मस्त भाजणार आहे मीडियम गॅसवरती, एकदम मस्त भाजलं पण जातं. तर आता बघा जसं भाजत चाललेलं आहे तसतसं त्याला ओलसरपणा येण्यास सुरुवात झालेली, तूप सुटत चाललेलं आहे त्याचं आणि कलर पण चेंज होत चाललेला आहे. तुम्ही बघू शकता आधी टाकलं तेव्हा खूप पांढरं शुभ्र दिसत होतं आणि जसं भाजत चाललं तसं तसं त्याला पिवळसर असा कलर येतोय, म्हणजे पीठ आपलं व्यवस्थित भाजलं जातं आहे. त्यामुळे काय होणार आहे, आपले लाडू पण छान असे खुसकर बनणारे आणि मेन म्हणजे टाळूला वगैरे चिटकणार नाही, कारण की आपण जेवढं छान पीठ भाजलं जाईल तेवढे आपले लाडू पण व्यवस्थित होतात. तर त्यानंतर मी इथे बघा बदामाचे काप पण यामध्ये घालून घेतलेले, म्हणजे ते सुद्धा तुपावरती छान भाजून जातात. तर मग असे भाजल्यामुळे त्याची चवसुद्धा अजून वाढते. तर मी यामध्येच घालून घेतलेले आणि आपण हे भाजून घ्यायचे. हे कमीत कमी 7 ते 8 मिनटं आपण हे भाजणार आहे. भाजण्याची वेळ कमी करू नका, जेवढे चांगलं भाजशाल तुम्ही तेवढं थोडंसं लालसर होईपर्यंत तेवढी त्याची चवसुद्धा छान लागते. तर बघा आपण हे मस्त भाजून घेऊ. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. आता बघा कलर खूप वेगळा आणि चेंज झालेला आहे, पिवळसर असा मस्त कलर पण आलेला आहे, म्हणजे हे पीठ एकदम व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे दूध. आता हे थंड असं दूध, पूर्ण थंड नाही, मीडियम टेम्परेचरवर होतं ते दूध आपण हे वापरायचं, पूर्ण थंड पण नाही आहे आणि गरम पण नाही आहे. तर आता यातलं मी छोटी वाटी आहे त्यातलं अर्ध्या वाटीला वर आपण इथे हे दूध घालून घेतलेले आणि बघा लगेच गॅस आपल्याला कमी करायचा आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता लाडूचं जे मिश्रण आहे ते छान असं फुललेलं पण आहे, खूप सुकं होतं, एकदम मस्त झालेलं आहे बघू शकतात. आणि एकदम मस्त असं हे तयार झालेलं आहे. थोडंसं अजून कच्चं वाटतंय तर त्याच्यासाठी आपण थोडंसं अजून दूध जर टाकलं तर अजून ते छान फुलून येईल. जे राहिलेलं दूध आहे ते सुद्धा यामध्ये आपण घालून घेणार आहे. आता जे राहिलं होतं थोडंसं दूध ते पण आपण यात घालून घेतलेलं, म्हणजे असं छोटी वाटी पूर्ण आपण इथे दूध घालून घेतलेले. आणि छान आता दूध घातल्यानंतर 4 ते 5 मिनटं व्यवस्थित असं परतून घ्यायचे. छान असं तूप लागलं पाहिजे हाताला, इथपर्यंत भाजून घ्यायचे. म्हणजे काय होतात लाडू आपले जास्त दिवस टिकतात पण आणि खराब पण होत नाही. तर बघा एकदम मस्त असं बॅटर तयार झालेलं आहे. हे बघा झटपट होणारे आपले हे लाडू आहे. आणि आपण हे याच्यामध्ये आपल्याला 7 ते 8 मनुके आपण यामध्ये घालून घेतलेले आणि परत असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये पिठी साखर घालायची आहे आणि छान परत असं मिक्स करून घेते. त्यानंतर पिठी साखर घ्यायची आपल्याला अर्धी वाटी, ज्या वाटीने आपण गव्हाचे पीठ घेतले त्याच वाटीने आपण अर्धी वाटी पिठी साखर घातलेली आहे आणि परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनिटात हे मिक्स होतं, जास्त वेळ लागत नाही. आणि बारीक साखर असल्यामुळे, पिठी साखर असल्यामुळे पटकन ती वितळली जाते, एकजीव होते आणि मस्त बघा तूप पण त्याला छान सुटतं आणि बॅटर आपलं एकदम परफेक्ट असं तयार झालेलं आहे.
सतत मिक्स करत राहायचे, जेणेकरून ज्याच्या गाठी वगैरे असतील त्या सर्व निघून जाईल आणि एकजीव होईल. आणि जसं आपण परतत जाऊ तसं ते बघा त्याला तूप पण सुटणार आहे आणि त्याचा कलर पण चेंज होणार आहे. तर तुम्ही बघू शकता याचा कलर पण चेंज झालेला आहे आणि मस्त असं तूप पण त्याला सुटलेलं आहे. एकदम मस्त अशाच पद्धतीने झालं पाहिजे बॅटर, म्हणजे आपले लाडू पण खूप छान वळले जातात. जर तुम्हाला गौरी गणपतीला किंवा रक्षाबंधनला जर एखादी मिठाई वगैरे बनवायची असेल तर घरच्याच साहित्यामध्ये हे तुम्ही बनवू शकतात. आणि मेन म्हणजे खूप झटपट होते, जास्त वेळ पण नाही लागत. 10 ते 15 मिनिटांमध्ये आपले इथे लाडू तयार होतात. त्यानंतर बघा इथे पाव चमचा मी वेलची पावडर घातलेली, ती पण आपल्याला शेवटी घालायची आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गाठी वगैरे असेल तर आपण ह्या पद्धतीने सर्व फोडून घेतलेलं आहे. तर बघा आपलं इथे लाडूचं बॅटर आपलं एकदम मस्त तयार झालेलं आहे. आता हे आपल्याला थोड्या वेळ थंड करण्यासाठी खाली ठेवायचे. थंड झाल्यानंतर याचे आपण छान असे लाडू पण ओळून घेणार आहे. तर बघा याचा एक लाडू ओळतोय का, तर बघा बघू शकतात लगेच लाडू याचा वळला जातोय, म्हणजे हे बॅटर एकदम परफेक्ट झालेले आहे. तर आता गॅस बंद करायचा आहे आणि हे आपल्याला खाली उतरून घ्यायचं आहे. आणि थोडंसं थंड झालं की मग आपण हे वळायचे, कारण की हाताला चटका बसू शकतो. तर बघा थोडंसं असं मोकळं मोकळं पण झालेलं आहे, व्यवस्थित गाठी वगैरे काही राहिलेलं नाही आहे त्याच्यामध्ये. तर आता आपल्याला एक एक लाडू मी तुम्हाला इथे वळून दाखवते. खूप मस्त असे लाडू झटपट वळले जातात, जसा पाहिजे तसा आकार पटपट दिला जातो. तर मी तुम्हाला हे दाखवते, बघू शकता एकदम हलक्या हाताने मी हे लाडू वळते आणि बघा अजिबात जोर वगैरे लावत नाही आहे मी. आणि झटपट असे गोल गोल गरगरीत आपले इथे लाडू तयार झालेले बघा एकदम मस्त आकार पण आलेला आहे, तसेच दाणेदार पण बनतात हे, महिनाभर हे हमखास टिकतात. तर तुम्ही हे रक्षाबंधनला किंवा गौरी गणपतीमध्ये सुद्धा किंवा दिवाळीला सुद्धा फराळामध्ये हे तुम्ही घरी ट्राय करू शकतात, किंवा मुलांना जर मधल्या वेळात जर काही खायचं असेल तेव्हासुद्धा हे तुम्ही घरी ट्राय करू शकतात. आणि करून ठेवले तर मुलं आवडीने हे खातील, चवीला खूप छान लागतात हे. तर जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. लाडू बघू शकतात तुम्ही हातावरती असा गरगरीत वळला जातोय. या पद्धतीने आपल्याला हे सर्व लाडू आपल्याला बनवून घ्यायचे. आणि बघू शकतात बॅटर एकदम परफेक्ट झालेलं ना, त्याच्यामध्ये तूप कमी झालेलं आहे ना कुठलाही साखर कमी झालेली, गोडीला पण एकदम परफेक्ट झालता, एकदम बरोबर गोड झाले होते, खूप गोड पण नाही आणि फिक्के पण नाही आहे. तर आपण हे सर्व लाडू आता हे वळून घेणार आहे.
तुम्ही आकार बघू शकता, छान असा गोरगरीत ह्या लाडूचा आलेला आहे. तर आता आपले इथे सर्व लाडू मी तुम्हाला बनवून दाखवते. बघा, झाले आपले इथे लाडू सर्व तयार झालेले आणि बघा एकसारखे दिसत आहे आणि छान असे दाणेदारसुद्धा झालेले. तर हे लाडू तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा आणि जाता जाता सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि आवडल्यास तुमच्या घरच्यांना हे रक्षाबंधनला नक्की खाऊ घाला.